नमस्कार मित्रांनो, मी सचिन शिंदे आपल्या समोर Dhyasvardicha academy YouTube channel पाहतो. मित्रांनो, महत्वाच्या घडामोडी. मित्रांनो, आज तारीख आहे 2 ऑक्टोबर. 2 ऑक्टोबरचे महत्वाचे आपण 20 प्रश्न पाहत असतो. प्रत्येक प्रश्न आपल्यासाठी महत्वाचा आणि ताकदीचा असतो. मित्रांनो, आपण नवीन असेल तर चॅनल नक्की सबस्क्राईब, लाईक आणि सर्वांना शेअर करा, जेणेकरून स्पर्धा परीक्षा करणाऱ्या प्रत्येक विद्यार्थ्याला माझ्याकडून मदत होऊ शकते. ठीक आहे मित्रांनो, हा व्हिडिओ सुरू करण्याचा एकमेव उद्देश आहे की स्पर्धा परीक्षा करणाऱ्या विद्यार्थ्यांना मदत झाली पाहिजे. ठीक आहे मित्रांनो, कालचा प्रश्न, आजचा दिवस आहे 2 ऑक्टोबर गांधी जयंती. सर्वांना गांधी जयंतीच्या शुभेच्छा मित्रांनो. ठीक आहे, ओके. आणि अहिंसा दिन सुद्धा आपण साजरा करतो, जागतिक अहिंसा दिन. ठीक आहे, कालचा प्रश्न होता जागतिक पर्यावरण आरोग्य दिन दरवर्षी कोणत्या तारखेला साजरा केला जातो? तर याचं उत्तर होतं 26 सप्टेंबर रोजी साजरा केला जातो. कधी मित्रांनो? 26 सप्टेंबर, लक्षात ठेवा. ओके, आजचा पहिला प्रश्न, दरवर्षी वृद्ध व्यक्तींचा आंतरराष्ट्रीय दिवस केव्हा साजरा केला जातो? तर उत्तर आहे 1 ऑक्टोबर रोजी साजरा केला जातो. उद्देश काय? वृद्ध व्यक्तींविषयी जागरूकता निर्माण करणे, त्यांचे हक्क संरक्षण करणे. थीम होतं empowering older person in a changing world. लक्षात ठेवा, 25 थीम आहे. ओके, दुसरा प्रश्न आणि काही आपण महत्वाचे दिवस पाहूया. 1 ऑक्टोबर वृद्ध व्यक्तींचा आंतरराष्ट्रीय दिवस, जागतिक शाकाहार दिन. 2 ऑक्टोबर गांधी जयंती, आंतरराष्ट्रीय अहिंसा दिन, लाल बहादूर शास्त्री जयंती. 5 ऑक्टोबर जागतिक शिक्षक दिन. 6 ऑक्टोबर पहिला सोमवार जागतिक अधिवक्ता दिवस. 8 ऑक्टोबर भारतीय वायुसेना दिन. 9 ऑक्टोबर जागतिक टपाल दिन. 10 ऑक्टोबर जागतिक मानसिक आरोग्य दिन. 11 ऑक्टोबर आंतरराष्ट्रीय बालिका दिन. 13 ऑक्टोबर आपत्ती जोखीम कमी करण्याचा आंतरराष्ट्रीय दिवस. 15 ऑक्टोबर डॉक्टर APJ Abdul Kalam जयंती आणि जागतिक विद्यार्थी दिन. 16 ऑक्टोबर जागतिक अन्न दिन आणि 24 ऑक्टोबर संयुक्त राष्ट्र दिन. 31 ऑक्टोबर राष्ट्रीय एकता दिवस, सरदार वल्लभभाई पटेल यांची जयंती. ओके, दुसरा प्रश्न, अलीकडे भारतात मुखी नावाचा पहिला वयस्क चित्ता जन्मला, त्याचा जन्म कोणत्या राष्ट्रीय उद्यानात झालेला आहे? आपल्याला प्रश्न विचारूया मित्रांनो, खूप महत्वाचा प्रश्न आहे, कारण की असा एखादा प्रश्न पडला तर आपल्याला मार्क आपल्याला माहित असणं आवश्यक आहे. ठीक आहे, याचं उत्तर आहे कुनो राष्ट्रीय उद्यान, मध्य प्रदेशमध्ये जन्म झालेला आहे. थोडंसं डिटेल पाहूया आपण चित्त्याबद्दल मित्रांनो. 17 सप्टेंबर 2022 रोजी PM Modi यांनी नामिबियातून आणलेल्या 8 चित्त्यांनी मध्य प्रदेशातील कुनो राष्ट्रीय उद्यानात सोडले. वैशिष्ट्य, हा जगातील पहिला महाद्वीपीय स्तरावर मोठ्या मांसाहारी प्राण्याचा स्थलांतरित प्रकल्प होता. फेब्रुवारी 23 मध्ये दक्षिण आफ्रिकेतून 12 चित्ते आणले गेले आणि 70 वर्षांनंतर भारताची चित्त्याची पुनर्वापसी झाली. उद्दिष्ट, भारतामध्ये चित्त्यांची पुनर्वसन व स्थानिक स्थायी लोकसंख्या निर्माण करणे. वर्तमान स्थिती सप्टेंबर 25 मध्ये भारतात एकूण चित्ते 27, मृत्यू पावलेले चित्ते 8, आता उरलेले चित्ते किती? 19 आहेत. हे सुद्धा आपल्याला माहित असणं आवश्यक आहे. ठीक आहे, ओके. पुढं नेक्स्ट क्वेश्चन तिसरा, भारत स्थित कोल्ड डेझर्ट बायोस्फिअर रिझर्व्हला युनेस्कोच्या वर्ल्ड बायोस्फिअर रिझर्व्ह नेटवर्कमध्ये समावेश करण्यात आले, ते कोठे आहे असा विचारलाय, तर ते मित्र हो हिमाचल प्रदेशमध्ये आहे. हिमाचल प्रदेशातील लाहोल स्पिती जिल्ह्यात उंच वैशिष्ट्य उंच हिमालयन प्रदेशातील अद्वितीय जैवविविधता. स्थापना 25 जानेवारी 1971. मुख्यमंत्री सिंग सुक्खू, राज्यपाल शिवप्रताप शुक्ल, राजधानी शिमला आहे. लक्षात ठेवायची गोष्ट आहे. ठीक आहे मित्रांनो, चौथा प्रश्न, आरबीआयचे उपगव्हर्नर म्हणून कोण नेमले गेले आहेत? उत्तर आहे शीशचंद्र मुर्मू हे नेमले गेले आहेत. ठीक आहे, त्यांची नियुक्ती 3 वर्षासाठी करण्यात आली आहे. आरबीआयचे एकूण 4 उपगव्हर्नर असतात. मुख्यालय आरबीआयचं मुंबईमध्ये, स्थापना 1 एप्रिल 1935. पहिले गव्हर्नर सर एसबॉर्न स्मिथ होते. ठीक आहे, ए स्मिथ होते आपण म्हणतो त्यांना. पहिले भारतीय गव्हर्नर चिंतामण द्वारकानाथ देशमुख होते. सध्याचे गव्हर्नर संजय मल्होत्रा आहेत. आणि नवे नियम 16 जुलैपासून लावले. 75 कोटीपेक्षा जास्त व्यवहार ई पेमेंट प्लॅटफॉर्मवर बंधनकारक करण्यात आलेलं आहे. ठीक आहे, ओके. पाचवा प्रश्न, सातवे सॅफ अंडर 17 फुटबॉल स्पर्धेचे विजेतेपद भारताने कोठे जिंकले? मित्र हो, जर पाहायला गेलं भारताने श्रीलंकेमध्ये जिंकलेलं आहे. ठीक आहे, बांगलादेशला हरवलेलं भारताने जिंकलेलं आहे. ठीक आहे, भारताने पेनल्टी शूटआउटमध्ये 4-1 बांगलादेशचा पराभव केला. सामने खेळण्याचे ठिकाण रेसकॉस आंतरराष्ट्रीय स्टेडियम कोलंबो. ठीक आहे, ते श्रीलंकामध्ये आहे. काही इतर काही आहेत आपण पाहूया. क्रिकेट एशिया कप 25 भारताने जिंकला. दिलीप ट्रॉफी वेस्ट झोनने जिंकला. कॅफ नेशन्स कप 25 भारत ब्रॉन्झ पदक घेतलेल्या भारताने. आणखी काही आहे, पुरुष आशिया हॉकी कप भारत जिंकला. US open 25 पुरुष विजेता कार्लोस अल्कराज. US open महिला विजेता आयर्ना सबलेंका. सॅफ अंडर 17 महिला championship 25 Bharat. World athletic league Neeraj Chopra. World para athletics Shailesh Kumar. Weightlifting championship Mirabai Chanu, Jeremy Lal. पुरुष हँडबॉल वर्ल्ड कप जर्मनी. महिला handball cup Denmark. World cricket league South Africa. CONCACAF gold cup 25 Mexico. आणि फाईट महिला ग्रँड प्रिक्स दिव्या देशमुख पहिली भारतीय विजेता महिला. ठीक आहे, ओके. पुढं सहावा प्रश्न, सातवा फ्युचर फूड फोरम 25 कोणत्या देशात आयोजित झाला? तर लक्षात ठेवा कोणत्या देशात आयोजित झालेला आहे, तर UAE मध्ये आयोजित झालेला आहे. ठीक आहे, आयोजक आहे दुबई इकॉनॉमिक आणि टुरिझम मंत्रालय. उद्दिष्ट काय? जागतिक स्तरावर अन्न सुरक्षा प्रसार करणे हा त्याचा मुख्य उद्दिष्ट आहे, लक्षात असावं. ठीक आहे, पुढे जाऊया आपण. नेक्स्ट क्वेश्चन सातवा, भारताचे पहिले मेरीटाईम सिम्युलेशन सेंटर कोणत्या राज्यात सुरू झालेले आहे? ठीक आहे, तर तमिळनाडूमध्ये सुरू झालेलं आहे. कोणी केलंय? केंद्रीय मंत्री सर्वानंद सोनोवाल यांनी केलंय. आणि उद्देश काय? भारताला समुद्री राष्ट्र म्हणून मजबूत करणे हा त्यांच्या मागचा उद्देश आहे. आठवा प्रश्न, शैलेश कुमार कोणत्या खेळाशी संबंधित आहे? ठीक आहे, तर ते हाय जम्पशी संबंधित आहे. ठीक आहे, ज्यांनी 2025 मध्ये नवी दिल्ली येथे झालेल्या वर्ल्ड पॅरा ॲथलेटिक चॅम्पियनशिपमध्ये भारतासाठी सुवर्ण पदक जिंकले. ठीक आहे, लक्षात ठेवा, सुवर्ण पदक जिंकले. आणि आपण पुन्हा एकदा सगळे जे घेतले आपण रिपिटेशन केले, क्रिकेट आशिया कप 25 भारत, दिलीप ट्रॉफी 62वे, वेस्ट झोन कॅफ नेशन्स भारत, लक्षात ठेवा. ठीक आहे, ओके. नववा प्रश्न, CISF चे पहिले पूर्णपणे महिला कमांडो युनिट कुठे सुरू करण्यात आलेले आहे? तर बारवाहा मध्य प्रदेशमध्ये सुरू करण्यात आलेले आहे. नवा प्रश्न आपल्याला माहित पाहिजे मित्र हो, तर कुठे सुरू करण्यात आलेला आहे? तर लक्षात ठेवा, बारवाहा मध्य प्रदेशमध्ये सुरू करण्यात आलेलं आहे. दहावा प्रश्न, 2025च्या आर्थिक स्वातंत्र्य निर्देशकात भारताचा क्रमांक कितवा आहे? तर भारताचा क्रमांक 128वा लागलेला आहे. थोडं डिटेल पॉइंट्स काही पाहूया आपण मित्र हो. जागतिक स्तरावर 5 देश, सिंगापूर फर्स्ट नंबरला आहे, स्वित्झर्लंड 2 नंबरला, आयर्लंड 3 नंबर, तैवान 4 नंबर, लक्झमबर्ग 5व्या क्रमांकावर आहे, लक्षात ठेवा. ठीक आहे, आणि भारताचं स्थान 128 आहे. काही भारताचे काही क्रमांक आपण तेही पाहूया. ह्युमन कॅपिटल युनिव्हर्सिटी रँकिंग 25 भारत तिसरा, फिफा क्रमांक 133वा, ह्युमन पॉवर्टी इंडेक्समध्ये भारत 67वा, जागतिक स्पर्धात्मक निर्देशांक 25 भारत 39वा, जागतिक शांतता निर्देशांक 25 भारत 129वा, मानव विकासमध्ये 130वा, क्रिकेट टेस्ट रँकिंगमध्ये तिसरा, जागतिक नवोपक्रम निर्देशांक 25 भारत 38वा, जागतिक डिजिटल स्पर्धा रिपोर्टमध्ये भारत 38वा, आर्थिक स्वातंत्र्य आता पाहिले 128वा क्रमांक भारताचा लागतो. ठीक आहे, 11वा प्रश्न, क्षमता निर्माण आणि मानव संसाधन विकास योजना कोणती संस्था चालवते? तर CSIR चालवते, लक्षात ठेवा. 12वा प्रश्न, संयुक्त राष्ट्र पर्यावरण कार्यक्रमचे Young Champions of the Earth पुरस्कार कोणत्या देशातील नौशमाना दिले? आपण पाहिलं होतं मित्रांनो, मोदी, आपले जे मोदी आहेत लेडीज, त्यांना हा मिळाला, ते मुंबईचे आहेत, त्यांची संस्था आहे, पर्यावरणासाठी काम केलं जातं. हा पुरस्कार आता प्रश्न मी आज असा घेतला, मी काल पॉईंट हा नीट घेतला नव्हता, म्हणजे घेतला होता परंतु कोणते कोणते देश त्यात घेतला नव्हता मी. तर लक्षात ठेवा, 3 देशांच्या यंग लोकांना अर्थ पुरस्कार मिळालेला आहे. तर ते 3 कोण आहेत? भारत, केनिया, अमेरिका या 3 देशाचे आहेत. या तिघांना हा पुरस्कार मिळालेला आहे. 13वा प्रश्न, संयुक्त राष्ट्र संघ दरवर्षी 26 सप्टेंबर रोजी कोणता आंतरराष्ट्रीय दिन साजरा करतो? ठीक आहे, हा सुद्धा माहिती पाहिजे. अण्वस्त्रांच्या संपूर्ण निर्मूलनासाठी आंतरराष्ट्रीय दिन साजरा केला जातो. ओके, 14वा प्रश्न मित्र हो, भारताने कोणत्या संस्थेला संयुक्त राष्ट्राच्या AI उत्कृष्टता केंद्र Centre for Excellence in AI घोषित केले आहे? तर IIT मद्रासला घोषित केलेले आहे. कुठे? IIT Madras. 15वा प्रश्न मित्र हो, कृषी मीडिया पुरस्कार 25 कोणाला प्रदान करण्यात आलेला आहे? ठीक आहे, लक्षात ठेवा, कृषी मीडिया जो पुरस्कार आहे तो कोणाला देण्यात आलेला आहे. मित्रांनो, थोडंसं पाहायला गेलं, रोज मी बोलतो मित्रांनो, खूप मेहनतीने आपण प्रश्न बनवत असतो मित्रांनो. दिवसभर आपण पूर्णपणे तयारी करतो आणि आपण 15 ते 16 मिनिटाचा व्हिडिओ तयार करतो. हा एकमेव उद्देश आहे की बाबा स्पर्धा परीक्षा करणाऱ्या विद्यार्थ्यांना माझ्याकडून जितकी मदत होईल तितकं मी प्रयत्न करतो की बाबा सगळ्यांना हे प्रश्न परिपूर्ण भेटावे आणि त्यांना फायदा सुद्धा व्हावा. ठीक आहे, याचं उत्तर आहे मित्रांनो अश्मी प्रसन्न कुमार हे त्याचं उत्तर आहे. आपण पाहतोय 16वा प्रश्न, भारतीय वनस्पती सर्वेक्षणचे पहिले संचालक कोण बनले आहे? तर उत्तर आहे कनाद दास बनलेले आहे. ठीक आहे, 17वा, रशियाने 2030 पर्यंत कोणती नवीन अणुऊर्जा प्रणाली सुरू करण्याची घोषणा केलेली आहे? तर बंद इंधन चक्रासह सुरू करली आहे. ठीक आहे, पुढे नेक्स्ट क्वेश्चन 18वा, पर्यावरणीय लेखा 25 अनुसार रेकॉर्डेड वनक्षेत्राच्या वाट्यामध्ये सर्वाधिक वाढ कोणत्या राज्यात झालेली आहे? तर उत्तराखंडमध्ये सर्वात जास्त वाढ झालेली आहे. 19वा प्रश्न, आंतरराष्ट्रीय साहित्य महोत्सव उन्मेषच्या तिसऱ्या आवृत्तीचे उद्घाटन 26 सप्टेंबर 25 रोजी कुठे झाले आहे? तर ते पटनामध्ये झालेले आहे. आणि 20वा प्रश्न मित्रांनो, पटना झाले लक्षात ठेवा. 20वा प्रश्न, सुजलम भारत शिखर परिषद कोणत्या मंत्रालयाच्या नेतृत्वाखाली आयोजित केली जाते? ठीक आहे, तर जलशक्ती मंत्रालयाच्या अंडरमध्ये ती आयोजित केली जाते. आणि आपल्यासाठी सर्वांना आजचा प्रश्न, 25च्या जागतिक पॅरा ॲथलेटिक्स चॅम्पियनशिपचे आयोजन भारतात कोणत्या शहरात झाले? मुंबई, नवी दिल्ली, भोपाळ, चेन्नई. आपल्याला उत्तर सांगायचं कमेंटमध्ये की उत्तर काय असणार आहे. आणि मित्र हो, आज आपण इथेच थांबू, उद्या याच टाइम.